Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती खास कर्ज निवारणासाठी असणार आहे. कर्ज म्हटलं तर प्रत्येकाला धाक पडतो. आता कर्ज घ्यायला सहसा कुणालाही आवडत नाही, पण कुणीही आवड म्हणून कर्ज घेत नाही, तर मजबुरी म्हणून, गरज म्हणून वेळप्रसंगी ते कर्ज घ्यावं लागतं. पण हे कर्ज फेडता फेडता आपल्या नाकी नऊ येतात. आता हे फेडण्यासाठी आपल्याला प्रामाणिकपणे कष्ट करणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे जे काही आपण कर्जाच्या संबंधी उपाय आणि सेवा जाणून घेणार आहोत ते तर आपल्याला जाणून घ्यायचंच आहे, पण तत्पूर्वी तुम्हा सगळ्यांना एकच सांगावंसं वाटतं की कुणीही याबाबत गैरसमज करून घेऊ नये की मग एखादा उपाय केला किंवा एखादी सेवा केली तर आपोआप आपल्याकडे पैसे येतील किंवा मग आपोआप आपल्याला कोणीतरी येऊन मदत करेल. हे बघा, आजकालच्या जगामध्ये कुणीही कुणाला मदत करत नाही, पण आपण जर एखाद्या समस्येत असू आणि ती समस्या सोडवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे मेहनत घेऊन त्यासोबतच जर काही सेवा केल्या, काही उपाय केले, दैवी शक्तीची साथ घेतली तर निश्चितपणे त्या गोष्टी सकारात्मक घडण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे या विषयाबाबत कुणीही गैरसमज करून घेऊ नका. आता उपाय आणि सेवा काय करायच्या आहे हे देखील आता जाणून घेऊया. आता हे जे उपाय आहे ते आपल्याला मंगळवारच्या दिवशीच करायचे आहे. मंगळवारच्या दिवशीच का बरं, तर मंगळ ग्रहाचा संबंध जो आहे तो कर्जाशी असतो. त्यामुळे तुम्हाला कर्जाच्या संबंधित जी काही सेवा करायची आहे त्याची सुरुवात तुम्हाला मंगळवारच्या दिवशीच करायची आहे आणि जास्तीत जास्त मंगळवारच्या दिवशी काही गोष्टींचा अवलंब आपल्या आयुष्यामध्ये करायचा आहे. दर मंगळवारी जर त्या गोष्टींचं पालन आपण केलं तर निश्चितपणे आपण जे काही काम करत आहोत, मग ती व्यव-, नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, त्यामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. फुकट कोणीही आणून देणार नाही, पण जर समजा तुम्ही नोकरी करत आहात आणि त्यासोबत सेवा उपाय करत आहात तर नक्कीच तुमच्या त्या नोकरीमध्ये तुमचा पगार वाढ होऊ शकतो, बढती होऊ शकते, व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये वृद्धी होऊ शकते. आता त्यासाठी आपल्याला मेहनत घेणं गरजेचं असलं तरीही आपल्या नशिबाची साथ देखील आपल्याला मिळणं गरजेचं असतं. बऱ्याचदा आपल्याला ऐकायला येतं की मी खूप कष्ट घेतो पण मला म्हणावी तशी नोकरीमध्ये बढती मिळत नाही, माझ्या मागून आलेले पुढे जात आहे, असं बऱ्याचदा तुम्ही कोणाकडून तरी ऐकलं असेल किंवा तुमच्या स्वतःच्या बाबतीतही तसं घडलं असेल. असं जर वारंवार घडत असेल तर कुठेतरी तुमचा मंगळ ग्रह कमजोर पडत आहे आणि म्हणून या गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागत आहे. आता कर्जाची समस्या सोडवण्यासाठी किंवा जर समजा तुमचं घर आहे ते विकण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहे किंवा तुम्हाला घर खरेदी करायचं आहे, सगळं काही व्यवस्थित आहे पण तरीही ते घर खरेदी करण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहे किंवा तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि ते फेडण्यासाठी तुमची आर्थिक क्षमता असूनही वेळेवर कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागत आहे, अशी कुठलीही समस्या असेल किंवा यापैकी कुठलीही समस्या नसेल पण तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि ते लवकरात लवकर मिटावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ह्या ज्या काही पुढच्या दहा गोष्टी सांगत आहे त्यापैकी जेवढा तुम्हाला फॉलो करता येणार आहे तेवढा करा. निश्चितच तुमची कर्जाची समस्या सुटल्याशिवाय राहणार नाही. आता कुठले नियम आणि कुठले उपाय करायचे आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला कर्जासाठीची जी सेवा करायची आहे त्याची सुरुवात मंगळवारीच करायची आहे, कारण त्याचा संबंध मंगळ ग्रहाशी आहे हे तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलं आणि आता पुन्हा एकदा सांगते. सेवेला सुरुवात मंगळवारीच करायची, भलेही तुम्हाला उद्या जमणार नसेल तर हरकत नाही, तुम्ही पुढच्या मंगळवारी सुरुवात करू शकतात. आता मंगळवार हा कुणाला समर्पित आहे तर मंगळवार हा हनुमानाला समर्पित आहे. काहींचं म्हणणं आहे की गणपती बाप्पांना समर्पित आहे, पण नाही, गणपती बाप्पांसाठी बुधवार असतो. हनुमानाचा जो वार आहे तो मात्र मंगळवारच आहे. या व्यतिरिक्त कुलदेवीची सेवा देखील आपण मंगळवारच्या दिवशी करू शकतो. आता ही जी काही कर्जासाठी आपण सेवा करणार आहोत ती शक्यतो हनुमानाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला करायची आहे. आता तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन जी सेवा करायची आहे ती काय आहे ते सगळ्यात अगोदर सांगते. तर तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्ही एखादा तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकतात आणि तिथे बसून आपल्याला ऋणमोचक मंगल स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, जास्तीत जास्त तुम्ही अकरा वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा, पण जर तुमच्याकडे वेळ नसेल, अकरा वेळेस म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी तीनदा किंवा तेही शक्य नसेल तर कमीत कमी एकदा का होईना आपल्याला हनुमानासमोर बसून ऋणमोचक मंगल स्तोत्र म्हणायचं आहे. आता हे तुम्हाला कुठे मिळेल तर गुगलवर तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला ते सापडेल. तुम्ही मोबाईलवर बघून म्हणू शकता किंवा त्याची जर प्रिंट काढून घेतली तर मग ते अजून तुमच्यासाठी सोपं ठरेल. अशा पद्धतीने तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन ही सेवा करायची आहे. दर मंगळवारी न चुकता आपल्याला जायचंच आहे. आता असं कुठलंही गाव नाही जिथे हनुमानाचं मंदिर नाही, पण तरीही आपल्या व्यवसायामुळे, नोकरीमुळे आपल्याला त्या गोष्टी करणं शक्य होत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी शनिवार रविवार सुट्टी असते आणि मग मंगळवारी शक्य होत नाही. तर हे बघा, आपल्या घरामध्ये बसून दक्षिण दिशेकडे तोंड करून जरी आपण हे स्तोत्र म्हटलं तरीही चालणार आहे, कारण मंगळाची जी दिशा आहे ती दक्षिण दिशा मानली जाते. म्हणून आपल्याला ही सेवा जर घरी करायची असेल तर दक्षिण दिशेकडे तोंड करूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आता त्यानंतरची जी दुसरी सेवा असणार आहे ती म्हणजे काय तर ऋणमोचन गणेश स्तोत्र. बघा, ऋणमोचन गणेश स्तोत्र म्हणायला देखील फक्त दोन मिनिट लागतात किंवा त्याहीपेक्षा कमी वेळ लागतो. हे देखील तुम्ही मंगळवारच्या दिवशी म्हणायला सुरुवात करा, दररोज न चुकता म्हणा. त्यानंतर ऋणहर्ता गणेश स्तोत्र. ऋणहर्ता म्हटलं तर नावातच ऋणहर्ता आलेला आहे. ऋण म्हणजे कर्ज, कर्ज निवारणासाठी आपल्याला गणेश स्तोत्र म्हणायचं आहे, तर ते देखील तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर मिळून जाईल. या तीनही सेवा मी ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहे या तीनही करणं शक्य झालं तर आवर्जून करा. तीनही सेवा करण्यासाठी तुम्हाला वीस मिनिट लागणार आहे, पण सेवा करताना विश्वासाने करा आणि अगदीच तीनही स्तोत्र म्हणणं शक्य नसेल तर यापैकी तुम्हाला जे सोपं वाटणार आहे, जे म्हणायला तुम्हाला वेळ मिळणार आहे ते तुम्ही नक्कीच म्हणू शकता. आता हे झालं सेवेचं. या व्यतिरिक्त दर मंगळवारी किंवा मंगळवारपासून दररोज आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कुठला आहे तर ओम क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमः.
बघा, हा मंत्र देखील तुम्ही मंगळ मंत्र जर टाकला ना तर गुगलवर तुम्हाला मिळून जाईल. हा मंत्र देखील तुम्ही अकरा वेळेस किंवा एक माळ जप याची करू शकता. आता हा झाला सेवेचा विषय. आता आपल्याला उपाय काय करायचा आहे हे जाणून घेऊया. तर आताचा जो उपाय असणार आहे तो आपल्याला शंकराच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की शंकराच्या मंदिरात जाऊन का बरं, तर बघा हनुमान म्हटलं तर भगवान शंकरांचाच अवतार आहे आणि त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो भगवान शंकरांच्या मंदिरात पिंडीवर जाऊन करायचा आहे. भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शंकरांची जी पिंड आहे त्या पिंडीवर आपल्याला मसूर डाळ अर्पण करायची आहे. मसूर डाळ, लाल रंगाची जी डाळ असते ना ती आपल्याला अर्पण करायची आहे. आता मसूर डाळ आपल्या म्हणजे नैवेद्य पाण्यामध्ये वर्जित सांगितलेली आहे असं तुम्ही म्हणू शकतात आणि ते बरोबर देखील आहे, पण ह्या उपायासाठी मात्र आपल्याला मसूर डाळच लागणार आहे. त्यामुळे मसूर डाळ थोडीशी घेऊन जायची, त्या ठिकाणी बसायचं, सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, भगवान शंकरांना आपली कर्जाची समस्या जी आहे ती सुटण्यासाठी प्रार्थना करायची, आपण कष्ट प्रामाणिकपणे करत आहोत हे देखील सांगायचं आणि त्यानंतर त्याच ठिकाणी बसून भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला मसूर डाळ थोडी थोडी अर्पण करायची. आता ते अर्पण करताना तुम्ही ओम नमः शिवाय म्हणू शकतात किंवा एक मंत्र आहे, तो मंत्र असा आहे की ओम श्री ऋणमुक्तेश्वराय नमः हा मंत्र म्हणू शकतात. आता मसूर डाळ अर्पण करताना तुम्ही हा मंत्र म्हटला तरीही डाळ अर्पण करून झाल्यानंतर एक माळ जप तुम्हाला या मंत्राची त्या ठिकाणी बसून करायचीच आहे. तुम्ही हा जो उपाय आहे तो सलग पाच मंगळवार करू शकतात किंवा जर दर मंगळवारी तुम्हाला करणं शक्य असेल तर दर मंगळवारी देखील तुम्ही करू शकतात. हा कर्जमुक्तीचा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. आता आपण सेवा जाणून घेतल्या, उपायही जाणून घेतला. आता अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्याचं आपल्याला पालन मंगळवारच्या दिवशी करायचं आहे. त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाल रंगाच्या गाईला गूळ आवर्जून खाऊ घालावा. बघा, शक्य असेल तर हा उपाय तुम्ही करू शकतात, ही सेवा तुम्ही करू शकता. गोमातेची सेवा करणं असंही आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे, पण खास करून लाल रंगाच्या गाईची सेवा जर केली तर त्याचं फळ आपल्याला द्विगुणित मिळतं. अशा पद्धतीने तुम्ही ही एक गोष्ट करून पहा. त्यानंतर मंगळवारच्या दिवशी शक्यतो लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा. आता तुम्ही नोकरी वगैरे करत असाल, त्या ठिकाणी ड्रेस कोड वगैरे असेल तर तुम्हाला लाल रंगाचे कपडे घालून जाता येणं शक्य नाही. मग तुम्ही लाल रंगाचा एखादा रुमाल जरी जवळ बाळगला तरीही चालणार आहे. बघा, खिशामध्ये तो लाल रंगाचा रुमाल आपण ठेवून द्यायचा, पर्समध्ये ठेवायचा. अशा पद्धतीने जर तो लाल रंगाचा रुमाल आपण वापरला तर निश्चितच त्याने देखील आपला मंगळ ग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर तुम्हाला जर कर्ज घ्यायचं असेल तर कधीही मंगळवारच्या दिवशी कर्ज घेऊ नये, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. पण ऑलरेडी तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि त्यावेळेस वार काय होत आहे तुम्ही पाहिलं नसेल तर जेव्हा तुम्ही कर्जाचा हप्ता भरतात ना तेव्हा आवर्जून तो हप्ता भरताना तुम्ही मंगळवारचाच दिवस निवडायचा आहे हे लक्षात घ्या. आता आपण घरासाठी लोन वगैरे घेतो तर त्याची जी हप्त्याची तारीख आहे तर ती वार पाहून येत नाही, तारीख एक फिक्स असते. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, आपण जेव्हा बँकेत पैसे टाकून ठेवतो तेव्हा तो वार मात्र मंगळवारचा निवडायचा आहे, भलेही तो कधीही कट हो पण मंगळवारच्या दिवशीच आपल्याला आपल्या अकाउंटवर पैसे ठेवायचे आहे किंवा जर दुसरं कुठलं कर्ज असेल तर ते आवर्जून तुम्ही मंगळवारच्या दिवशी फेडण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर ज्यांचा मंगळ ग्रह कमजोर आहे किंवा कर्जाची समस्या सुटत नसेल तर त्यांनी आवर्जून भौम प्रदोषचं व्रत करावं. भौम प्रदोष म्हणजे काय तर बघा, मंगळवारच्या दिवशी जो प्रदोष येतो ना त्याला भौम प्रदोष म्हटलं जातं. जसं की शनी शनिवारच्या दिवशी आलेला प्रदोष शनी प्रदोष, सोमवारच्या दिवशी सोमप्रदोष असं म्हणून ओळखलं जातं ना, तशाच पद्धतीने मंगळवारच्या दिवशी आलेला जो प्रदोष असतो तो भौम प्रदोष म्हणून ओळखला जातो. तुम्हाला जर हे व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही भौम प्रदोषचं व्रत करू शकता. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी आपण सेवा जाणून घेतल्या, उपायही जाणून घेतले आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला फॉलो करायच्या आहेत त्याचं देखील मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आता हे सगळं करत असताना ज्या काही सेवा तुम्ही करणार आहात त्यासाठी संकल्प घ्या. संकल्पयुक्त जर आपण एखादी सेवा केली तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होत असतं. संकल्प जर घेतला तर तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्यच करावा लागतो, ही एक गोष्ट लक्षात घ्या, बाकी काहीही नियम नाही. पण जर तुम्हाला संकल्प घेऊन जर ही सेवा करायची नसेल तरीही तुम्ही तशा पद्धतीने दररोज हे स्तोत्र मंत्र म्हटलं तरीही चालणार आहे. पण संकल्पयुक्त सेवा केल्याने लवकर प्रभाव दिसून येतो असं म्हटलं जातं. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला अजून काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. यामध्ये एकच गोष्ट अजून सांगायची राहिली ती अशी की लाल रंगाच्या वस्तूंचं जर तुम्ही मंगळवारच्या दिवशी दानधर्म केलं तर निश्चितच त्याचा देखील सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून येईल. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.